सणांची चक्क रांग लागलेली आहे. आता गोकुळाष्टमी आहे, त्यानंतर आपला गणेशोत्सव आहे, मंगळागौर असतात, अशा खूप सारे सण जे आहेत ते चालूच आहेत. गौरी पूजन, गणपती विसर्जन, खूप सारे सण चालू आहेत. आणि या टायमिंगला आपण कशा प्रकारे नटावं, आपण कशा प्रकारे रेडी व्हावं, कारण काय होतं कधी कधी प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा काही जणांच्या घरामध्ये गणेश चतुर्थीच्या टायमिंगला पूजा वगैरे असते आणि त्या टायमिंगला आपण कसं रेडी व्हावं ना हे आपल्याला समजत नसतं. मग आज मी तोच एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एकदम क्विक रेडी व्हायला शिकवणार आहे. म्हणजे डोळ्यांचा मेकअप काही जणांना आवडत नाही आणि तो डोळ्यांचा मेकअप न करता आपण कशा प्रकारे छान दिसू शकतो. कारण खूप जणांचा असा प्रश्न असतो की मेकअपमध्ये आपण मेकअप जो करतोय त्या मेकअपमध्ये डोळ्यांचा मेकअप केलाच पाहिजे का, किंवा डोळ्यांचा मेकअप न करता देखील आपण मेकअप करू शकतो का, हा खूप जास्त जणांचा प्रश्न असतो. मला देखील अगोदर असं वाटायचं की डोळ्यांचा मेकअप न करता देखील आपण सुंदर दिसू शकतो का, तर हो, तुम्ही योग्य प्रकारे जर मेकअप केला तर डोळ्यांचा मेकअप न करता देखील तुमचा मेकअप छान दिसू शकतो. सो आज व्हिडिओ आज तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. सोबतच खूप सारे सणांवरती म्हणजे सणांसाठीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती ऑलरेडी आहेत आणि तुम्हाला असेच येत राहतील. सो मित्र आणि मैत्रिणींनो, आता आपण सुरू करूया आपल्या चॅनल सुरू आपल्या व्हिडिओला. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि माझ्या आवाजाला थोडंसं दुर्लक्ष करा, कारण थोडासा थोडंसं बरं नाहीये आणि त्यामुळे आवाज थोडा बसलेला आहे. सो जरा दुर्लक्ष करा. आणि आता आपण वळतोय आपल्या व्हिडिओकडे. आता इथे ना मी स्किन केअर करून प्रॉपर बसलेली आहे, तुम्ही बघू शकता मी स्किन केअर वगैरे सगळं केलेलं आहे छान असं. पूर्ण माझं toner, moisturiser, sunscreen, lip balm सगळं लावून इथे बसलेली आहे. डायरेक्ट आपण वळतोय आपल्या मेकअपकडे. तर मेकअपमध्ये सगळ्यात पहिली स्टेप असते ते म्हणजे आपलं प्रायमर. आणि आज मी प्रायमर न वापरता प्रायमरसाठी इथे यूज करणार आहे हा ब्ल्यू हेव्हनचा सेटिंग स्प्रे. आता तुमच्याजवळ जो काही सेटिंग स्प्रे असेल तो घ्यायचा आणि तो ॲज ए प्रायमर वापरायचा. तो देखील तुमच्या प्रायमरचं काम तेवढंच छान करतो जेवढा आपला प्रायमर करतो. उलट मला असं वाटतं माझ्या एक्सपिरियन्सनुसार की हा जो आहे ना तो जास्त छान काम करतो आणि मेकअप देखील छान ठेवण्यासाठी हा मदत करतो. सो मी हा वापरते. आणि आता जसं आपण आत्ता मारलाय ना तसं सेम आपल्याला जेव्हा मेकअप आपला संपेल त्यावेळी देखील मारायचा आहे. सो आता आपण आता मारून घेतलेला आहे. सो आता याला सुकू द्यायचं, स्वतःच्या स्वतःला सुकू दे आणि त्यानंतर आपण पुढच्या स्टेपकडे वळणार आहोत. आता आपला प्रायमर तर लावून झालाय. आता आपली नेक्स्ट स्टेप काय, तर आपलं फाउंडेशन. आपण इथे ना नॉर्मल कन्सिलर न वापरता डायरेक्ट फाउंडेशनवर वळतोय. सो फाउंडेशनसाठी ते मी म्युलाबिटीचं घेतलेलं आहे. मी इथे कंटिन्यू एकच फाउंडेशन घेते. तुम्ही बघू शकता मी इन्फ्लुएन्सर असून देखील मी सेम फाउंडेशन वापरते, मग तुम्ही देखील सेम वापरू शकता. सो पण त्याआधी तुम्हाला मी काहीतरी सांगणार आहे. जर तुम्ही ब्युटी ब्लेंडर आहे तो कसा वापरायचा आपल्याला माहिती आहे, तो डॅम करायचा असतो, त्यानंतर त्याचं पाणी सगळं काढून टाकायचं असतं, नंतर तो वापरायचा असतो. सो आता आपण फाउंडेशन लावून घेतो. फाउंडेशन घेताना डायरेक्ट ते आपल्याला हातावर घ्यायचं आणि त्याला वॉर्मअप करायचं पहिलं तरी, आणि त्याच्यानंतर ते लावायचं. आता ते कसं तुम्हाला दाखवते मी. त्याला असं असं करायचं पूर्ण छान, त्याला ऍक्टिव्ह करून घ्यायचं. नंतर डॉट डॉट लावून ते आपल्याला लावून घ्यायचंय आणि ते कमीच लावायचंय, जास्त आपल्याला हेवी आज मेकअप करायचा नाही. तर हे राहिलेलं जे आहे ते मी ह्याच्या ब्युटी ब्लेंडरवरती घेते. आता लावायचं कसं, तर असं असं ओढायचं नाही. आता मी असं का केलं, तर असं मंकी हाऊस करायचं, कारण इथे फाईन लाईन असतं ते जाण्यासाठी, ते पण घालण्यासाठी बरोबर. आता तुम्हाला मी एक टीप देते. आता मान आपली थोडीशी काळी वाटते, मग त्या टायमिंगला काय करायचं तुम्हाला सांगते. एक कन्सिलर घ्यायचं आणि ते आपल्या मानेला लावायचं आणि ते छान ब्लेंड करून घ्यायचं. आता फाउंडेशन लावून झालंय. आता आपण नेक्स्ट वळणार आहोत आपल्या कन्सिलरकडे. सो आता हे जे कन्सिलर आहे ते थोडंसं मी माझ्या शेडपेक्षा थोडंसं लाईट शेड घेतलेला आहे, दोन शेड लाईट. सो हे इनसाइडचं आहे. आता याचा वापर मी हायलाइटिंगसाठी करणार आहे, सोबतच कन्सिलरसाठी. मी जे नॉर्मल कन्सिलर आहे ते वापरणार नाहीये, मी आज हे वापरते. आता याला ब्लेंड करून घ्यायचंय. ब्लेंड कशाने करू शकतो, एकतर ब्युटी ब्लेंडरने किंवा तुम्ही कन्सिलर ब्रशने. तर अशा प्रकारे ब्रश येतो आणि अशा प्रकारे हा ब्युटी ब्लेंडर येतो. सो दोघांपैकी एकाने तुम्ही ब्लेंड करू शकता. मी तुम्हाला दाखवते ब्रशने करून, या साईडला दाखवते ब्युटी ब्लेंडरने करून. सगळ्यात पहिले ब्युटी ब्लेंडरने करूया.
आता हे झालंय आपलं ब्युटी ब्लेंडरने करून, तर सेम आपण ब्रशने करूया. डिफरन्स काय बघा, ब्रशने केलेल्याच्या मध्ये तुम्हाला छान कव्हरेज येत आहे आणि ब्युटी ब्लेंडरने केलेल्याच्या कव्हरेज मिळत नाही. ते असं वाटतंय जसं की निघूनच गेले, लावलंच नाही असं वाटतंय. सो ब्युटी ब्लेंडरने कधीही कन्सिलर करू नका, तुमचं सगळं ते काय आहे ते दिसणारच नाही आणि ते जे काही डार्क स्पॉट आहे, जे काही पिगमेंटेशन आहे ते हाईड होणारच नाही. सो आपण इथे पुन्हा एकदा लावून थोडंसं घेऊया आणि ते सेम ब्रशने ब्लेंड करूया. आता तुम्ही इथे कॉम्पॅक्ट पावडर एखादी वापरत असाल तरी चालेल, जशी की मी इथे वापरते, माझ्याकडे आहे ती, किंवा लूज पावडर असेल, टॅल्कम पावडर असेल तुमच्याजवळ, ती देखील वापरा तरी चालेल. सो इथे त्यासाठी तुम्हाला मी दाखवते की माझ्याजवळ इथे आहे ब्लू हेव्हनची ही बनाना पावडर, जी की आज आपण वापरणार आहोत. अशा प्रकारे आता ती कशी वापरायची ह्याचा देखील पूर्ण तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. तिथे वरती आलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचा एक पफ मिळतो, तो घ्यायचा आणि त्यानंतर ती जी पावडर आहे त्याच्यामध्ये बुडवायची. डायरेक्ट न लावता न लावता तुम्हाला ती हातावर घ्यायची आहे आणि हातावर तुम्हाला अशा प्रकारे करायची आहे आणि मग लावायची, तेव्हाच ते तुम्हाला फिनिशिंग देते. सो आपण पूर्ण लावून घेतोय. अशा प्रकारे आपली पावडर छान लावून झाली आहे. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. तर नेक्स्ट स्टेप आपली काय आहे, तर आपल्याला ब्लश हायलायटर लावायचं आहे आणि थोडंसं कॉन्टोर करायचं आहे. सो त्यासाठी ह्याच पॅलेट आपण यूज करणार आहोत. ह्याच्यामध्ये सगळं आहे, ब्लश आहे, कॉन्टोर आहे, हायलायटर आहे, तुम्हाला माहितच असेल, जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तुम्हाला माहितच असेल. सो ह्याच्यामध्येच ब्रश, कॉन्टोर आणि आपण हायलायटर वापरणार आहोत. सगळ्यात पहिलं आपण कॉन्टोर करून घेऊया. सो इथे कॉन्टोर आहेच. कॉन्टोर कसं करायचं, कुठे करायचं ह्याचा मी प्रॉपर व्हिडिओ बनवलाय, तो लवकरच तुम्ही जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला असं समजेल.
सो ब्लश तुम्हाला कॉन्टोर करून घ्यायचं आहे, थोडं थोडं करायचं. तर कॉन्टोर कसं करायचं, तर इथून इथपर्यंतच करायचं असतं आणि असं उभं करायचं, तेही तुमच्या फेस शेपवर आहे. नाकाला करताना तुम्हाला हा ब्रश जो आहे तो असा करायचा आहे आणि नंतर करायचा आहे, किंवा तुम्ही स्मॉल ब्रश देखील करून नाकाला करू शकता. सो अशा प्रकारे कॉन्टोर करून झालंय. आता आपण वळतो आपल्या ब्लशकडे. सो ब्लशसाठी इथे मी हा शेड यूज करते. थोडं थोडंसंच लावायचा, जास्त नाही लावायचा. सो अशा प्रकारे मी ब्लश लावून झाले. आता ह्याच्यामधून आपण हायलायटर लावणार आहोत. सो हायलायटरसाठी मी इथेच शेड आहे, तुम्ही बघू शकता. आता हायलायटर ते संपत पण आलंय, सो तुम्ही तेच वापरणार आहे. सो अशा प्रकारे आपला फेस मेकअप जो आहे तो पूर्ण झालेला आहे. आता आपण वळतो आपल्या आय मेकअपकडे. पण इथे ना आपण आय मेकअप करणारच नाही आहोत, फक्त नॉर्मल आपण काजळ लावणार आहोत, आपला आयब्रो सेट करणार आहोत आणि बस मस्कारा लावणार आहोत. सो ह्याच्यासाठी मी इथे तीन गोष्टी घेतल्या. पहिला आपण आयब्रो सेट करून घेऊया आणि त्यानंतर आपण काजळकडे वळूया. सो अशा प्रकारे आपण आपले आयब्रो सेट करून घेतलेले आहेत. आता आपण काजळ लावतोय आणि ते मी काजळसाठी यूज करते शुगरचं काजळ. सो आपण काजळ लावून घेऊया नॉर्मल फक्त.
हेच काजळ आपण वर देखील लावणार आहोत. वर म्हणजे अशा प्रकारे वर. Okay done. So same दुसऱ्या डोळ्याला लावून घ्या आणि बस आपला मस्कारा लावा, झालं. बस काजळ लावून झालेला आहे. आता आपण वळतो आपल्या मस्काराकडे. सो मस्कारासाठी इथे मी यूज करते मिस क्लेअरचा मस्कारा, जो की अगेन खूप सुंदर आहे. सो मी ते हा वाला मस्कारा यूज करणार आहे. सो अशा प्रकारे आपला मस्कारा वगैरे आय मेकअप पूर्ण झालेला आहे. आता वळतो आपण लिपस्टिककडे. आणि आता लिपस्टिकसाठी नाही ते मी जस्ट अपची ही लिपस्टिक यूज करते, जी की न्यूड थोडीशी पिंकिश आहे. सो मी ती यूज करणार आहे. सो आता लिपस्टिक लावून झाली आहे. नेक्स्ट आणि लास्ट स्टेप ती म्हणजे आपला setting spray. So setting spray same so घ्यायचा, बस आपल्यावरती स्प्रे करायचा, पण थोडू थोडूसा, बस झालं. आता हा सेटिंग स्प्रे सुकेपर्यंत आपण छान तयार होऊया.
काय मग मंडळी, आवडला का makeup look? कारण मी ना अशाच प्रकारचे वेगवेगळे makeup look घेऊन येत आहे, कारण मला असं वाटतंय की मी वेगवेगळे makeup look जे आहे ते सण येतोय आपला, म्हटलं आता आपण शेअर करूया. साधारणतः मी सणासाठी पाच ते सहा makeup look तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि हळूहळू तुम्हाला ते येत जातील. सो मित्रांनो मैत्रिणींनो, हा जर तुम्हाला makeup look आवडला असेल, ही साडी जी आहे ती मी मिशोवरून घेतली. हा जो ब्लाऊज आहे तो स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज मी देखील मिशोवरून घेतलेला आहे. सोबतच हे जे काही आहे, हे जे ज्वेलरी मी घातलेली आहे ती सगळी मी मिशोवरून घेतलेली आहे. सो तुम्हाला आवडली असेल तर मेक शुअर मला सांगा, कारण हा जो makeup look मी केलेला आहे ते खरंच खूप सुंदर आहे आणि याची हेअरस्टाईल लुक जो आहे तो देखील तुम्हाला लवकरच येऊन जाईल. सो मित्रांनो मैत्रिणींनो, जर अशाच प्रकारचे makeup look तुम्हाला बघायला आवडत असतील, अशाच प्रकारचे वेगवेगळे सणांचे स्पेशल किंवा मेकअप शिकायचा असेल ना, तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नसेल केलं तर, आणि केलं तर thank you thank you so much आणि खूप खूप धन्यवाद की तुम्ही कॉमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटतोय माझा लुक वगैरे सगळं काही. सो आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला take care, bye, love you all.